मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद। नहीं चलेंगी, नहीं चलेंगे, नहीं चलेंगी, नहीं चलेगी। Go back, go back, Modi सरकार, Modi सरकार, go back, go back, go back, Modi सरकार, गो बॅक.
पुण्यात होणाऱ्या एका विचार परिषदेस म्हणजेच निर्भय बनो सभेला उपस्थित राहण्यासाठी जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्राणघातक हल्ला केला. या घटनेनं पुरोगामी महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या अदृश्य हुकुमशाहीचा निषेध म्हणून धर्मनिरपेक्ष जनतेच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ निदर्शनं करण्यात आली. शांताराम चव्हाण यांनी या घटनेचा धिक्कार करून दडपशाहीच्या विरोधात एकत्र येण्याचं आवाहन केलंय.
हाच फॅसिझम चालू आहे. कदाचित हा फॅसिझम कदाचित नाही होतोय, गाव पातळीवर पोहोचेल, गल्लोगल्ली पोहोचेल आणि या ठिकाणी गुंडांचं राज्य सुरू होईल. आजही काय दिसतंय राजकीय परिस्थितीमध्ये? राजकीय परिस्थितीमध्ये काय दिसतंय आज की आज ईडीची भीती दाखवायची आणि मोठ्या मोठ्या नेत्यांना बाजूला करायचं. आज काय दिसतंय की स्त्रियांची आबू याची सुरक्षितता राहिलेली नाही. या देशातले अल्पसंख्याक भीतीच्या वातावरणामध्ये आणि त्या वातावरणामध्ये गृहमंत्री जाहीर करतायत की आम्ही आता आसाम आणि इकडच्या राज्यामध्ये सरकार, कारण त्यांचं मुळातच जी मागणी आहे, हा देश बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेला आहे, संविधानावर आधारित देश आहे, त्यांना संविधान टाळायचं आहे हे त्यांनी एकोणीसशे पंचवीस साली ठरवलेलं आहे. ज्या वेळेस या देशामध्ये आर एस एस ची स्थापना झाली.
अशा परिस्थितीमध्ये देखील परी पोलिसांनी जी भूमिका घ्यायला हवी होती की ज्या संपूर्ण धमक्या देणारी जी मंडळी आहेत यांना आधी त्यांनी ताब्यात घ्यायला पाहिजे होतं आणि निखिल वागळे, असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांना संरक्षण देऊन त्यांची सभा व्हायला पाहिजे होती, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला भारतीय संविधानाने दिलेलं. या सगळ्या आपल्या मूलभूत अधिकारांचं हनन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. निखिल वागळे, असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांच्या गाडीवरती प्रचंड मोठा जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्यांच्या गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत. बाहेर अतिशय प्रक्षोभक असा जमाव होता, ज्या जमावाने
सरकारला काय सांगणं आहे?
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की वागळेंना बाहेर काढा, वागळेंना ठार मारा, याचे सर्व व्हिडिओ संपूर्ण समाज माध्यमांवरती व्हायरल झालेले आहेत. परंतु यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई न करता देखील त्यांनी ती सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला आहे. आमचं सरकारला हे सांगणं आहे की भारत देश हे संविधानावरती चालणारा देश आहे आणि संविधानाचं राज्य इथे असेल, इथे कुठल्याही प्रकारची हुकुमशाही, दडपशाही, तानाशाही चालणार नाही. आणि गृहमंत्री जे आहेत, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी ज्या पद्धतीने हे सगळं आंदोलन किंवा या सगळ्या सभा उधळून लावण्याचा कार्यक्रम चालवलेला आहे, याला देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी टोळी कारणीभूत आहे.
यावेळी श्यामला चव्हाण, सुरेश मारू, भारती जाधव, वसंत एकबोटे, सुरेश भडके, अभय खोडेराव, प्रल्हाद मिस्री, वासंती दीक्षित, अक्षदा नाठे, राजेंद्र दराडे उपस्थित होते. राज्यात अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.